मिरजेत समतानगर येथे अज्ञातांनी पेटवल्या तीन दुचाकी गाड्या. प्रभाग क्रमांक सात समतानगर रोड क्रमांक सहा येथे अज्ञातांनी तीन दुचाकी पेटवल्याची घटना घडली आहे. प्रमोद वसंत कांबळे यांची रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान गाडी पेटवण्यात आली. घराचे काच उघडून पाहिले असता त्यांनी गाडी पेटलेली त्यांना गाडी पेटलेली दिसली तेव्हा त्यांनी गाडीवरती पाणी मारण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत गाड्या पूर्ण जळून खाक झाली होती. जळालेल्या गाड्यात दोन फॅशन, एक ज्युपिटर अशा तीन गाड्या जळून खाक झाल्या आहेत. स्थानिक नागरिकांनी गाडी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
रात्री दोनच्या सुमारास झोपलेलं असताना आमची मुलगी उठली आणि मु- मुलाला दूध पाजण्याच्या वेळेस उठल्यानंतर बघितलं, जाळ निघाला होता पूर्ण. जाळ निघाल्यानंतर बघितलं तर पु- तिन्ही गाड्या पेटल्या होत्या. मग आमचं एवढं नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे. सगळ्या
दोन फॅशन आणि एक ज्युपिटर आहे. आमची भरपाई भरून द्यावा शासनाने, एवढा
प्रकाश कांबळे.
गुन्हेगारांना अटक करावा.
सहा नंबर प्रकाश कांबळे.
लिहू नका.
थांबा एक मिनिट. हां.
आज प्रभाग क्रमांक सातमध्ये समतानगर या भागामध्ये सहा नंबर गल्ली सचिन कांबळे यांच्या घरासमोर लागलेल्या तीन गाड्या काही अज्ञात व्यक्तींनी, माथेफिरू व्यक्तींनी ते रात्रीच्या सुमारास जाळण्यात आलेले आहेत. मी स्थानिक प्रशासनाला ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी व यात असलेलेच काय कृत्य करणारे माथेफिरू असतील तर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो.